दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नगर परिषद पुर्णाच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सभागृहात दिनांक 14 जून रोजी बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत तर पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांच्या नियोजनाखाली घेण्यात आली. बकरी ईदचा सण एकोप्याने व उत्साहाने साजरा करावा असे यावेळी बोलताना उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील म्हणाले. यावेळी डॉक्टर हरिभाऊ पाटील सर, ॲडव्होकेट अब्दुल सईद, गटनेते उत्तमभैया खंदारे, मुख्याधिकारी युवराज पौळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक रामकिशन नांदगावकर, माजी नगरसेवक मेहबूब कुरेशी, शेख कुदूस शेख बशीर, प्राध्यापक अमीन सर, रौफ कुरेशी बाबा पठाण, MI पक्षाचे मोहम्मद शफीक, पत्रकार विजय बगाटे, रमेश गायकवाड, सतीश टाकळकर, अध्यक्ष मुजीब कुरेशी, संपतराव तेली, मोहन लोखंडे, नागेश नागठाणे, अनिल अहिरे, जाकीर पठाण, विजय सोनुले सह पोलीस पाटील ज्ञानोबा काटकर, कविता गायकवाड, बालाजी मोरे, अन्नपूर्णा रेनगडे, कोमल खिल्लारे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार जगदीश जोगदंड सर यांनी केले तर आभार विजय बगाटे सर यांनी मानले.
दरवर्षी बकरी ईद हा सण या पूर्णा शहरामध्ये चांगल्या वातावरणामध्ये साजरा केला जातो. जे मांस असेल हे उघड्यावरती दिसू नये, कोणाच्या भावना दुखतील अशा पद्धतीचं कुठल्याही बांधवाकडून कृत्य होऊ नये यासाठी शांतता समितीची बैठक या ठिकाणी लावलेली आहे. तर दरवर्षी आपण या पूर्णा शहरामध्येच नाही तर जवळ परभणी जिल्ह्यामध्ये एक सर्वजण कुठलाही सण असो सर्व एकत्र येऊन त्या सणामध्ये सामील होत असतो, एकमेकांचा आनंद द्विगुणित करत असतो. त्याचप्रमाणे याही वर्षी आपण या बकरी ईदच्या सणाला सर्वांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी सर्वांनी सामील व्हावं. मी या ठिकाणी मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि
लवकरात लवकर म्हणजे कुरेशी मस्जिद तिथे एक होणार आणि इकडे मदरसा आहे तिथे एक होते. नंतर मग ईदगामध्ये 8:30, 9, 10च्या अगोदर समजा पूर्ण होणार आणि 10च्या नंतर कुर्बानी होईल. कुर्बानीच्या याच्यामध्ये इतर समाजाच्या भावना दुखतील असं कोणतंही कृत्य होणार नाही. जे बी आम्ही वाहतूक करणार, जे बी विल्हेवाट लावणार, त्याच्यामध्ये बी कोणालाही त्रास होऊ नये, कोणाच्या भावना दुखू नये, आतापर्यंत प्रयत्न करत आलेलो आहे, आताही करणार आहे. त्यामुळे तुम्ही थोडं हे करायची आवश्यकता नाही. आणि दुसरी महत्वाची एक तुम्हाला विनंती करतो, जे आमचे ईदगाह आहे, ईदगाहमध्ये जे बेगर्स असतात त्याला एंट्री तुम्ही मेहरबानी करून एंट्री करू देऊ नका. त्यांना त्यांना आउट ऑफ गेटच्या बाहेरच त्यांना थांबायला लावा, कारण ते काही वाजवतात, काही सामान आणून तिथं टाकतात ते काही लोक. त्यामुळे तेवढं त्यांना तेवढं पाबंद करावं. आणि आमचे आणि नगरपालिकेला विनंती की रस्ता जो जातो त्याच्यामध्ये खड्डे बिडे बुजवले तर ते आमचं चांगलं होईल. तर पाणी बिणी साचलं, अंगावर पडलं तर ते भांडणाची वेळ येऊ नये.
आता आपण सांगितलं आम्हाला की प्रतिवर्षी आपण बकरी ईदचा सण असेल किंवा रमजान ईदचा सण असेल तो शांततेत आणि उत्साहात साजरा करत आलेलो आहे. रमजान ईद बी आल्यानंतर होती, त्या ईदचं आपण बघितलं, खरंच सगळ्यांनी उत्साहानं आणि शांततेनं रमजान ईद आपण साजरी केलेली आहे. येणारी बकरी ईद पण आपण त्याच पद्धतीने साजरी करणार आहोत, यात आम्हाला पण शंका नाही. पण बकरी ईदच्या अनुषंगानं काही वरिष्ठाकडून ज्या सूचना येतात किंवा आतापर्यंत ज्या इतर ठिकाणी घडलेल्या गोष्टी असतात त्या सूचना आपल्यापर्यंत पोहोचवणं आणि आपल्याबरोबर एक कम्युनिकेशन ठेवणं, आपली अधूनमधून भेट होत राहावी या अनुषंगानं ही बैठक आहे. बकरी ईदमध्ये सध्या जो गोवंश आहे त्या गोवंशाच्या कत्तलीसाठी बंदी आहे. आतापर्यंत म्हणजे जेव्हापासून बंदी आलेली आहे मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही बंदी पाळली जाते, त्याच पद्धतीनं ती पाळली जावी. बकऱ्याचीच कुर्बानी सर्व ठिकाणी होत आहे, त्याच पद्धतीनं आपण बकऱ्याची कुर्बानी द्यावी. दुसरी गोष्ट, जे वेस्ट मटेरियल आहे त्या वेस्ट मटेरियलच्या अनुषंगानं नगर परिषदेने आपलं पूर्ण तयारी केलेली आहे.
की प्रशासन दरवर्षीच अशा बैठका घेत असतात, त्याच्यातनं त्याच त्या सूचना परत परत येत असतात, पण लोकांना पण त्या सूचनांचा विसर पडू नये आणि प्रशासनाला पण आपल्या कर्तव्याचा विसर पडू नये म्हणून या दोघांची एकत्रित बैठक ही दर सणाच्या निमित्ताने घेतली जाते. प्रशासनाची काही कर्तव्य आहेत. बकरी ईदच्या अनुषंगाने स्पेशली म्हणाल तर ज्या ठिकाणी नमाज होणार आहे तो रस्ता चांगला आहे का, येणाऱ्या जाणाऱ्या बांधवांना काही अडचण आहे का, बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण वगैरे केली जातात. ईदगाह शहराच्या बाहेर दूर ठिकाणी असतो, जाण्यासाठी रस्ता चांगला नसतो, बऱ्याच ठिकाणी पावसामुळे काही अडचणी निर्माण होतात, तर त्या गोष्टी व्यवस्थित आहेत का हे बघणं प्रशासनाचं कर्तव्य आहे. बऱ्याच वेळेला प्रशासनाने ते बघितलं नाही तर सुजाण नागरिक म्हणून समाजातील बांधवांनी ते प्रशासनाच्या लक्षात आणून देणं गरजेचं आहे. ज्यांच्या घरी झाली नाही त्यांच्यासाठी काही जण आपल्या घरचं कुर्बानी झालेलं मांस घेत असतात, तर ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जात असताना ते झाकून घेऊन गेलं जावं, इतर लोकांच्या भावना दुखावल्या जाणार नाही त्याची काळजी आपण स्वतः घ्यायची. एकादशीचा दिवस पण 17 हाच आहे, 17 जून. तर सर्वांनी एकमेकाच्या भावना जपणं हे एकमेकाचं नागरिकांचं कर्तव्य आहे.